ओम नमो आदेश. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील अजून एका प्राचीन मंदिराचे दर्शन घेण्याकरिता. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात हे मंदिर आहे. नगरपासून 35 किलोमीटर अंतरावर देवराई हे गाव आहे आणि देवराई गावापासून 8 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र वृद्धेश्वराचे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिरात जाण्याच्या आधी जाणून घेऊया मंदिराबद्दल थोडेसे. मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज जेव्हा श्रीराज्यातून परत येत होते तेव्हा त्यांच्यासोबत मैनाकिनी राणीने दिलेली सोन्याची वीट देखील होती. ती वीट गोरक्षनाथांनी फेकून दिली व ती गोष्ट मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येताच ते गोरक्षनाथ महाराजांवर आक्रोश करू लागले. हे पाहून गोरक्षनाथांनी त्यांच्यासमोरील गर्भगिरीचा डोंगर सोन्याचा करून दाखविला व मच्छिंद्रनाथांचा मोह घालविला. पुढे मच्छिंद्रनाथांनी वृद्धेश्वर हे ठिकाण यज्ञासाठी ठरविले. त्यांच्या यज्ञासाठी ब्रह्मदेव, भगवान विष्णू, महादेवांसोबतच सर्व देवी देवता उपस्थित होत्या. यज्ञ झाल्यानंतर महाप्रसाद होता. त्यासाठी देवांच्या प्रसादाच्या रांगा वृद्धेश्वरपासून ते देवराई या गावापर्यंत बसल्या होत्या. त्यामुळे त्या गावचे नाव देवराई पडले. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असून महाराष्ट्रातील प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर 1200 वर्षापूर्वीचे असल्याचे मानले जाते. मंदिरात आत प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूस आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घडेल. या मंदिरात नंदी महाराजांच्या दोन मूर्त्या असून त्यामागील कारण असे आहे, जेव्हा मच्छिंद्रनाथ महाराजांनी वृद्धेश्वर या ठिकाणी यज्ञ केला होता तेव्हा त्या यज्ञास अनेक देवी देवता उपस्थित होत्या. तेव्हा त्यामध्ये नंदीही आपली पत्नी कामधेनूसोबत उपस्थित होते. त्यामुळे या मंदिरात दोघांच्या मूर्त्या आहेत. इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की या नंदींच्या माना बाजूला वळलेल्या का आहेत? असे सांगितले जाते, ज्यावेळी महादेवांनी शिवलिंगामध्ये प्रवेश केला तेव्हा त्या शिवलिंगामधून प्रचंड असा प्रकाश तयार झाला व तो प्रकाश त्यांना सहन न झाल्यामुळे त्यांनी बाजूला पाहिले असे मानले जाते. मच्छिंद्रनाथांनी केलेल्या यज्ञासाठी महादेव येत असताना महादेवांनी 3 ठिकाणी मुक्काम केला होता. ते स्थान म्हणजे उत्तरेश्वर, डोलेश्वर व वृद्धेश्वर. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर तेथील वातावरण मनाला एक प्रसन्न ऊर्जा देणारे आहे. समोरच आपल्याला नवनाथ महाराजांचा अतिशय जुना असा फोटो पाहायला मिळेल.
यासोबतच जे महादेवाचे शिवलिंग आहे ते दरवर्षी महाशिवरात्रीला गव्हाच्या दाण्याइतपत वृद्धिंगत होते, म्हणून या देवस्थानाला वृद्धेश्वर असेही म्हणले जाते. व असेही सांगितले जाते, महादेव इथे माता रूपात राहिले होते, त्यामुळे वृद्धेश्वर असे म्हटले जाते. नगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर हे असे एकमेव मंदिर आहे की या मंदिरात साक्षात पार्वती मातेचे स्थान देखील आहे. मकर संक्रांतीनिमित्त श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे संक्रांतीच्या दिवशी यात्रा भरते. या दिवशी मंदिरात पुरुष जात नाही. येथे पार्वती मातेला मान आहे. पार्वती मातेची जिल्ह्यातील फक्त वृद्धेश्वर देवस्थानात यात्रा भरते. पुण्याच्या धनकवडी येथील शंकर महाराजांचे देखील येथे वास्तव्य होते. त्यांनी या ठिकाणी साधना केली व त्यांना साक्षात महादेवांनी दर्शन दिले. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या परिसरातच हे हनुमानाचे छोटेसे मंदिर आहे व तसेच गणपतीचे देखील छोटेसे मंदिर आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे गणराया, तुझा कृपाआशीर्वाद आम्हा सर्वांच्या पाठीशी असू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. अशाच अनेक भक्तिमय रहस्यांचे व अतिशय पवित्र असे हे देवस्थान आहे. एकदा अवश्य वृद्धेश्वराचे दर्शन घेण्याकरिता तुम्हीही या. आणि जे कोणी या मंदिरात येऊन गेले आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मंदिराच्या मागच्या बाजूचा परिसर आहे. अतिशय सुंदर, निसर्गरम्य व मनमोहक, मनाला शांती देणारा हा परिसर आहे. इथे संत ज्ञानेश्वर महाराज, शंकर महाराज व अशाच अनेक साधू संतांचे वास्तव्य होते. खूप सारी वडाची झाडे आपल्याला इथे बघायला मिळतील. थोडेसे पुढे चालत गेल्यानंतर महादेवांची पिंड व नंदी महाराजांची छोटी मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते व त्याच बाजूस चौकोनी बांधकाम असलेली जुनी विहीर देखील आहे. मंदिराबद्दल माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न कसा वाटला?